नमस्कार, आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड शहर या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी आज मार्केट कमिटीची निवडणूक झाली आणि दोन पॅनल खरेदी संघाची निवड झाली. यामध्ये माननीय आमदार संजनाताई जाधव यांचे पूर्ण तिथं विजय झाले आणि त्या विजयानिमित्त खरेदी संघाची जिथं निवडणूक झाली तिथं खूप जल्लोष करण्यात आला आहे आणि कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून त्यांचा आनंद व्यक्त केला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी उमेदवार सुद्धा आहे, कार्यकर्ते सुद्धा सोबत आहे. आपण त्यांच्याकडून थोडक्यात हे विजय कसा झाला आणि त्यांच्या आपण थोडक्यात प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. नाव काय तुमचं?
डॉक्टर मनोज राठोड,
गाव कोणतं?
उंबरखेडा.
आता तुमचा हा जो विजय झाला याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हा विजय सत्याचा आहे. ज्यांनी खोटे बदनामी करून आमदाराची बदनामी करण्याचा प्रयत्न केला त्या सर्वांच्या तोंडाला तपराक मारून आम्ही सर्वजण 15च्या 15 जागा निवडून यशस्वीरित्या बहुमताने निवडून आलो. त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व मतदार राजांचे, ज्यांनी आम्हाला आमच्या पॅनलवर विश्वास ठेवून मतदान केलं, त्या सर्वांचे खूप खूप मी आभार मानतो व दंडवत प्रणाम करतो. तसेच आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री व या पॅनलचे प्रमुख मार्गदर्शक एकनाथ शिंदे साहेब, खासदार भुमरे साहेब, पालकमंत्री शिरसाट साहेब, तसेच आमचे नेते अब्दुल सत्तार साहेब व या पॅनलसाठी सर्वस्वी लहानपणापासून म्हणजे लहानातल्या लहान्या कार्यकर्त्यापासून वरपर्यंत ज्यांनी मदत केली, आपली प्रतिष्ठा पणाला लावली, असे तालुक्याचे आमदार आमच्या ताई संजनाताई जाधव यांचे सर्वात जास्त याच्यात प्रयत्न होते, मेहनत होते आणि त्यांचा मेहनत आज सफल झाली. हेच मी सर्व उमेदवाराबद्दल मान्य करतो व त्यांना अभिनंदन देतो.
नाव काय तुमचं?
ज्ञानेश्वर आडगाव जोड.
निकम. गाव कोणतं? तुम्ही राजकारणात क्षेत्रात किती दिवसापासून?
गेले 20 वर्षापासून मी या राजकारणाच्या क्षेत्रामध्ये.
हो, तुम्ही तुमचा जो हा विजय झाला याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
माझा हा विजय सर्वप्रथम मी या विजयाचे शिल्पकार हे आमचे जे मतदार आहे त्या मतदारांना मी त्या विजयाचं श्रेय देतो. त्याचप्रमाणे आत्ताच आमचे मोठे बंधू आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व या शिवसेना पक्षाचे सर्व नेते, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे गेल्या 5 वर्षापासून या कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये रणरागिणीप्रमाणे काम करणारी सर्वसामान्य जनतेत मिसळून मिळून आणि सर्वसामान्य जनतेच्या सुखादुःखात सामील होणारे आमच्या आदरणीय नेत्या सौ संजनाताई जाधव यांच्या नेतृत्वाखाली या पॅनलचं या ठिकाणी गठन करण्यात आलेलं होतं आणि त्या पॅनलचा यशस्वीरित्या विजय करण्यामागे आमचे सभापती डॉक्टर मनोज राठोड, त्याचप्रमाणे उपसभापती जयेश बोरसे, त्याचप्रमाणे या शहराचे युवा नेते जावेदभाई, त्याचप्रमाणे आमचे गोकुळ शेठ राजपूत असतील आणि सर्व आमचे उमेदवार असतील यांनी या ठिकाणी मेहनत घेऊन आज हा विजय खेचून आणला, त्याबद्दल मी सर्वांचे देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
धन्यवाद. आणि आपल्या सोबत म्हणजे त्यांना कोणीच न ओळखणार, पूर्ण कन्नड तालुक्यात त्यांना ओळखतात, साईनाथ दादा आल्हाड म्हणून आहे. त्यांचे वडील रंगनाथ आल्हाड हे सुद्धा वयस्कर, ते सुद्धा विजयी झाले.
थोडा मागे सरका.
त्यांच्याबद्दल आपण त्यांचे थोडक्यात थोडक्यात मनोगत जाणून घेऊ. थोडक्यात हा शब्द आम्ही वापरला. नाव काय तुमचं पूर्ण नाव?
साईनाथ रंगनाथराव आल्हाट.
गाव?
मी कन्नडचा आहे.
तुमचा धंदा?
आमचा धंदा खरेदी विक्री व्यवहार.
हा, तर तुम्ही आता आमच्या प्रेक्षकांना, जनतेला तुमचा हा जे वडील विजय झाले याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
कन्नड तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक दाखल होती. यामध्ये तालुक्याचे आमदार आमचे नेते आदरणीय संजनाताई जाधव यांच्या नेतृत्वाखाली व कन्नड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्माननीय मनोज भाऊ राठोड, उपसभापती आमचे मित्र जयेश भाऊ बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक संपन्न झाली. यामध्ये आमचे सर्वचे सर्व 15 उमेदवार निवडून आले. या निवडणुकीमध्ये सर्व मतदारांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांच्या या मतामुळे आम्हाला विजय प्राप्त झाला. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
ठीक आहे. या ठिकाणी हा नाव काय तुझं?
विघ्नेश जाधव,
गाव कोणतं?
माझं गाव वडनेर.
तू या निवडणुकीबद्दल काय सांगू शकतो?
मी या निवडणुकीबद्दल एकच सांगू शकतोय की सगळे लांडगे कोल्हे सगळे एका साईडला होते, एकटी बाई एका साईडला होती आणि 7 माझी आजी सगळे एका साईडला असताना एक उमेदवार जर सगळ्यांना निवडून आणू शकतोय आणि त्या म्हणजे संजनाताई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली निवडून आले सगळे उमेदवार हे निवडून आलेत आणि जिकडून 7 होते ते सगळे पडले.
ठीक. या ठिकाणी
विषय संपला. एक नारी सबसे भारी.
बरीचशी अशी सखोल अशी माहिती दिली आहे. संचालक मंडळ निवडून सुद्धा आलेला आहे. UCN न्यूजसाठी LV Pawar, नमस्कार.
दोन बोटं करा.
एक नारी,
एक नारी.
यांचं झाल्यावर मग या 3 मिनिटाचं.